शिरूर शहरातील रयत शिक्षण संस्थेच्या मैदानावर नुकताच महिलांसाठी असणारा दहीहंडी कार्यक्रम उत्साहात पार पडला. हा दहीहंडी कार्यक्रम नम्रता दादासाहेब गवारी व शोभा इंद्रजित परदेशी यांनी आयोजित केला होता. या दहीहंडी स्पर्धेसाठी एकूण 6 संघ आल्याचे त्यांनी यावेळी आपला आवाजशी बोलताना सांगितले. अनेक मान्यवरांच्या हस्ते व उपस्थित महिलांच्या या पहिल्याच दहीहंडीचे उद्घाटन उत्साहात करण्यात आले. यात अकबर सरांच्या कराटे क्लासच्या मुलींनी दहीहंडी फोडत एक भव्य व आकर्षक ट्रॉफी पटकावली. याच दहीहंडीविषयी आयोजक व विजेत्यांकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
तर या शिरूर या ठिकाणी आज महिलांची दहीहंडी झाली आणि तुमच्या टीमने, कराटेच्या टीमने आज प्रथम पारितोषिक मिळवलं. तुमचं खूप खूप अभिनंदन. काय सांगाल तुमच्या टीमबद्दल आणि तुमचे कराटे क्लासेस कुठं चालतात?
प्रथम तर मी माझ्या सर्व मुलींच्या कराटेंचे अभिनंदन करतो की त्यांनी अहोरात्र आम्ही एक महिना ह्या दहीहंडीची प्रॅक्टिस केली. मुलींचे 10वी पेपर असताना बी आणि 10वीचे क्लासेस असताना बी ते आम्ही बुडवलेत. मुली ह्या सक्षम झाल्या पाहिजे हा त्याच्या पाठीमागचा उद्देश. आमच्या कराटे क्लासच्या बी मुली पुढं कमी नाहीत हे आम्हाला दाखवून द्यायचं होतं. त्याच्या पाठीमागचा हा उद्देश होता. म्हणून आम्ही सर्वांनी ह्या ठिकाणी एक महिना झालं की कराटे याची प्रॅक्टिस करत, दहीहंडीची प्रॅक्टिस करत होतो.
तू यातला ग्रुप लीडर कोण होतं? काय होतं का काही ग्रुप लीडर वगैरे होतं का कोणी?
नाही, असं कुणी नाही, सगळेच लीडर समजायचे.
तू काय सांगशील, आज तुम्ही दहीहंडी जिंकलात, तू कितवीला आहेस आणि कोणत्या शाळेमध्ये काय करते?
मी विद्याधाम प्रशालामध्ये 8वी कराटे क्लासमध्ये सरांनी दहीहंडीच प्रोग्राम ठेवला होता. त्याच्यामुळं मग एक महिना झालं प्रॅक्टिस करत होतो, तर ते आज सक्सेस झालं आहे.
बरं, तू काय सांगशील, काय तुझं मत?
माझं नाव स्वरांजली अतुल महाजन आहे. मी 8वीत शिकते RM Dhariwal English medium स्कूलमध्ये. आमचे ग्रँडमास्टर शेख सर खूप सपोर्टिंग आहेत. आम्ही जवळपास एक महिना प्रॅक्टिस करतो आहे दहीहंडीची आणि आज आम्ही ते सक्सेस केलं आहे. सगळ्यांना खूप आनंद झाला आहे आणि आज thank you.
Sir, किती मुलींची टीम होती आजची आणि कोण कोण स्पर्धक होते आणखीन कोण?
हे सर्व हां, स्पर्धक याच्यामध्ये 6 जण होते.
अजून स्पर्धक कोण होते तुमच्यासोबत?
6 ठिकाणून आले ते, कारेगाव इकून तिकून बरेच.
आणि तुमच्या मध्ये किती आले, मुली किती होत्या सगळ्या?
15 मुली होत्या आमच्यामध्ये आणि याच्यामध्ये चौथीपासून मुली आहेत, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीपर्यंत.
15 मुली.
आम्ही परिश्रम करत असताना की आम्ही एक जिद्द ठेवली की आम्ही कुठं कमी नाही पडलं पाहिजे. लोकांना दाखवून द्यायचे कराटेच्या मुली बी की आम्हीसुद्धा नाही का मुलांसारखे दहीहंडी फोडू शकतो, आम्हीसुद्धा पुढं झाशीची राणी बनवू शकतो. हा त्याच्या पाठीमागचा आमचा उद्देश होता.
काय सांगाल, आज रयतच्या ग्राउंडवरती या ठिकाणी आपण एक चांगला उत्सव महिलांसाठी मर्दानी खेळ हा आपण क्रिकेट पाहतो, कबड्डी पाहतो, पण महिला दहीहंडी या शिरूरमध्ये केलं आहे, कसं वाटतं तुम्हाला, काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
या कार्यक्रमाबद्दल एवढंच सांगू शकते मी की काहीतरी वेगळं करण्याचा आमचा एक हे होता. ज्या महिला करतात इतर महिला त्यापेक्षा वेगळं काहीतरी करावं आणि दहीहंडी आपल्या शिरूर तालुक्यात कोणीच करत नाही. पण आम्ही जेव्हा शिरूरच्या बाहेर सगळ्यांना सांगितली ही गोष्ट की आम्ही अशी अशी दहीहंडी आयोजित करतोय, तर बाहेरून खूप आम्हाला छान प्रतिसाद भेटला आणि छान वाटलं वेगळं काहीतरी करताना.
मग आता दरवर्षी तुम्ही हा उपक्रम राबवणार का?
हो हो, दरवर्षी हा उपक्रम
साधारण किती महिला होत्या या ठिकाणी आज?
आज कमीत कमी 2-3 हजार महिला असतील पूर्ण.
आणि जेंट्स वगैरे पण सपोर्ट करायला होते का?
जेंट्स पण होते, हो, भरपूर होते, घरातलेही होते आणि ओळखीचे पण होते.
या निमित्ताने तुम्ही महिलांना काय संदेश द्याल, काय सांगाल?
महिलांनी पुढे येऊन सहभाग घेतला पाहिजे आणि वेगळं काहीतरी करत राहिलं पाहिजे.
मला सांगायला खूप म्हणजे खूप अभिमान वाटतो की हा शिरूर तालुक्यातला पहिलाच उपक्रम आहे. यशस्विनी वेलफेअर फाउंडेशन आणि पुणे ग्रामीण न्यूज यांच्या संयुक्त विद्यमानाने हा शिरूर तालुक्यातील महिला दहीहंडी हा उपक्रम आपण पहिल्यांदा आयोजित केला. आणि हा उपक्रम साजरा करताना आम्हाला इतक्या अडचणी आल्या, परंतु काही जे आमचे स्नेही होते, उदाहरणार्थ रवींद्र ढोबळे सर, पुन्हा प्रकाश शेठ आदरणीय, यांनी स्वखुशीने आम्हाला म्हणजे निम्मा खर्च आमच्या कार्यक्रमाचा यांनी उचलला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद देते.
आजच्या महिला या दहीहंडीसाठी कसा प्रतिसाद मिळाला आणि काय सांगाल तुम्ही?
आजचा हा प्रतिसाद म्हणजे इतका म्हणजे आम्हाला इतका आनंद झालेला आहे की ह्या कार्यक्रमाला तालुक्यातून बरा म्हणजे खूप मोठा प्रतिसाद भेटला. याचं कारण असं आहे की हा तालुक्यात पहिलाच महिला दहीहंडीचा उपक्रम आम्ही केलेला आहे. आणि माझी एक विनंती आहे सरकारला पण आणि इथे जेवढे मान्यवर आलेले की त्यांनासुद्धा मी बोलले की हा खेळ मैदानी आहे, पण ह्याला कुठेतरी आंतरराष्ट्रीय दर्जा मिळाला पाहिजे, अशी मी यशस्विनी वेलफेअर फाउंडेशन आणि पुणे ग्रामीण न्यूजच्या वतीने विनंती करते.